राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना CBSE अभ्यासक्रम आता लागू होणार आहे. यंदाच्या 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern लागू होणार आहे. दरम्यान या निर्णयाबाबत कुठलीही फी वाढ केली जाणार नाही. काय असणार आहे हा निर्णय? अनेक पालकांच्या मनात याबाबत शंका आहेत. त्याच सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या शैक्षणिक वर्षापासूनच स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात CBSE pattern आता लागू करण्यात येतोय. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षापासून CBSE pattern लागू होणार असून यंदाच्या वर्षी केवळ इयत्ता पहिलीसाठी हा पॅटर्न लागू असणार आहे. त्यामुळे पहिल्या फेजमध्ये शिक्षण विभागाकडून केवळ पहिलीच्या वर्गासाठी CBSE pattern लागू होणार असून पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी आणि तिसरी चौथीसाठी हा लागू करण्यात येईल. राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लागावी या हेतूनं सरकारनं हा निर्णय घेतलाय. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तसंच CBSE pattern लागू केल्यानं शाळेमध्ये कुठलीही फी वाढ होणार नाही असंही दादा भुसेंनी म्हटलंय. येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी पहिलीसाठी CBSE pattern adopt करणार आहोत. पुढच्या वर्षात दोन टप्प्यांमध्ये आपण दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी CBSE pattern adopt करणार आहोत. सगळ्या विद्यार्थ्यांचे बदल लगेचच केले तर ते अडॉप्ट करू शकणार नाहीत. त्यामुळे पुढच्या वर्षाच्या दोन टप्प्यात पूर्ण शिक्षण आपण CBSE पॅटर्नवर जाऊ असंही मंत्री दादा भुसे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दरम्यान CBSE पॅटर्नमध्ये आपल्याला 30% स्थानिक सवलत आहे. यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, मराठी याला प्राधान्य देण्यात येईल. त्याप्रमाणे अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल. CBSEची पुस्तकंही मराठीत तयार केली जातील. मराठी विषय बंधनकारक असणारे, मराठी विषय शिकवणाऱ्या शिक्षकांना मराठीची डिग्री ही कंपल्सरी असणार आहे असंही दादा भुसे यांनी सांगितलंय. तर CBSE pattern लागू केल्यामुळे कुठलीही फी वाढणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सगळ्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात बदल केला तर त्यांना शिकवणारे शिक्षक यांनाही प्रशिक्षित करावं लागेल. वर्षभर त्याची तयारी करणार आहोत. वर्षभरात शिक्षक अधिकारी यांना CBSE पॅटर्नसाठी प्रशिक्षित करून पुढील वर्षी दोन टप्प्यांमध्ये CBSE pattern लागू करणार असल्याचं ते म्हणालेत. अभ्यासक्रमाची पुस्तकं मराठीत देखील उपलब्ध असतील. दुसऱ्या माध्यमांमध्ये मराठी हा विषय जसा सक्तीचा आहे तसाच तो इकडे देखील सक्तीचा असणार आहे. मराठी शिकवणाऱ्या स्टाफकडे मराठी शिक्षणाची डिग्री आवश्यक असणार आहे. एकूणच या निर्णयाकडे पालक आता कशा पद्धतीने बघतात, शिक्षकांचं प्रशिक्षण कसं केलं जातं आणि हा निर्णय विद्यार्थी कसा स्वीकारतात, या सगळ्यांचा निकालावर काही परिणाम होतो का, या सगळ्या बाबींचा देखील विचार करणं आवश्यक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.